नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी पुन्हा एकदा आलो एक नवीन क्राईम स्टोरी घेऊन. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 आणि वसमत विधानसभेची देखील निवडणूक ही नोव्हेंबर महिन्यामध्ये पार पडली. वसमत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मातब्बर आणि मुरब्बी राजकारणी जयप्रकाश दांडेगावकर हे देखील या निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. वसमत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीकडून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तगडे उमेदवार राजू नवघरे हे देखील दुसऱ्यांदा उभे होते. आणि याच वसमत विधानसभा निवडणुकीमध्ये नवखे उमेदवार, संन्यासी उमेदवार, जनसुराज्य शक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज हे देखील नवखे उमेदवार म्हणून या रिंगणात उभे होते. विधानसभा निवडणूक 2024 या निवडणुकीमध्ये वसमत विधानसभेची निवडणूक ही देखील पार पडली आणि 19 नोव्हेंबर 2024 रोजी म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या आदले दिवशी जनसुराज्य शक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या गाडीवर आणि त्यांच्यावर देखील हिरवा गुलाल टाकून त्यांच्या गाडीवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकल क्राईम ब्रँचचं पथक स्थापन करण्यात आलं आणि या पथकाने दोन आरोपी या हल्ल्याप्रकरणी ताब्यात घेतले. गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज जे जनसुराज्य शक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार होते, यांच्या गाडीवर प्राणघातक हल्ला करणारे दोन आरोपी लोकल क्राईम ब्रँचने ताब्यात घेतले आणि त्यांनी त्या दोन आरोपींनी तशी कबुली देखील दिली की आम्ही वसमत विधानसभेचे जनसुराज्य शक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार गुरुपादेश्वर महाराज यांच्या गाडीवर हल्ला केला. हिंगोली जिल्हा गुन्हे शाखेने ज्या दोन आरोपींना ताब्यात घेतलं होतं त्या दोन आरोपींनी आम्हाला एका नांदेडच्या स्वामींनी गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या गाडीवर हल्ला करा असं सांगितलं, कारण त्यांना वसमत विधानसभा मतदारसंघातील जनतेची सहानुभूती मिळावी या उद्देशाने तो आम्ही हल्ला केला असं त्यांनी त्या चौकशीमध्ये गुन्हे शाखेला, हिंगोली जिल्हा गुन्हे शाखेला तशी कबुली देखील दिली. जर नांदेडच्या त्या दोन आरोपींना हिंगोली जिल्हा गुन्हे शाखेने ताब्यात घेतले आणि त्यांनी हल्ला केला अशी कबुली दिली आहे, तर तो नांदेडचा स्वामी कोण ही देखील कबुली त्यांनी दिली असावी. त्यांनी ती कबुली का दिली नाही असे प्रश्न आता हिंगोली जिल्ह्यातील जनतेला पडू लागलेत. कारण दोन आरोपी ताब्यात घेतलेत, त्यांनी हल्ला केला अशी कबुली दिली, नांदेडच्या स्वामींनी आम्हाला हल्ला करायला सांगितलं अशी देखील त्यांनी कबुली दिली, पण तो नांदेडचा स्वामी कोण हे देखील अजून राजकारणी रहस्य हे गुपितच आहे आणि ते कधी उलगडणार याची प्रतीक्षा आता हिंगोलीकर करू लागलेत. वसमत विधानसभेच्या निवडणुकीच्या आदल्या दिवशी गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या गाडीवर ज्या दोन हल्लेखोरांनी हल्ला केला होता त्या हल्लेखोरांना हिंगोली जिल्हा गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले, त्यांच्याकडून कबुली देखील घेतली आहे.
पण तो नांदेडचा स्वामी कोण हे अजून देखील त्यांनी सांगितलेलं नाही आहे. त्यामुळे हे रहस्य का लपवलं जाते असा देखील प्रश्न आता हिंगोली जिल्ह्यामध्ये उपस्थित होऊ लागला आहे आणि हिंगोलीकर या रहस्य हे कधी उलगडणार याची वाट देखील पाहू लागलाय. कर्तव्यदक्ष हिंगोली पोलीस प्रशासन त्या नांदेडच्या स्वामीचं नाव समोर आणेल अशी खात्री ही हिंगोलीकरांना आता वाटू लागली आहे. त्यामुळे लवकरच या नांदेडच्या स्वामीचा नावाचा उलगडा होईलच. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी पाहण्यासाठी आमच्या युवा क्रांती न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद.